राजस्थानातील जोधपूर जिल्ह्यातील सरनाडा गावात घडलेली ही घटना खरोखरच हृदय हेलावून टाकणारी आहे. गावात राहणारी 32 वर्षांची शिक्षिका, जी आपल्या मेहनतीने आणि संयमाने कुटुंब चालवत होती, ती गेल्या काही महिन्यांपासून आयुष्यातील असह्य संघर्ष सहन करत होती. बाहेरून पाहिलं तर तिचं आयुष्य साधं आणि सामान्य वाटायचं, पण आतून मात्र ती हळूहळू तुटत चालली होती. शिक्षिकेच्या संसारात सतत वाद, टोचून बोलणे आणि हुंड्याच्या मागण्या यामुळे वातावरण विषारी बनले होते. दररोज नवीन कारणं काढून तिला मानसिक छळ सहन करावा लागत होता. या सततच्या त्रासामुळे तिच्या चेहऱ्यावरचा आनंद हरवला. हसरा चेहरा हळूहळू निस्तेज होत गेला. राजस्थानातील जोधपूर जिल्ह्यातील सरनाडा गावात घडलेली ही घटना ऐकून प्रत्येकाचं मन सुन्न झालं आहे. गावातील लोकांना अजूनही विश्वास बसत नाही की गावातलीच 32 वर्षांची शाळेतील शिक्षिका संजू बिश्नोई अशा भीषण मार्गाने आपलं जीवन संपवेल. घटना घडली ती शुक्रवारी दुपारी. नेहमीप्रमाणे शाळेत शिकवून झाल्यावर संजू घरी आली. घर शांत होतं, कुणीही नव्हतं. पण तिच्या मनात मात्र प्रचंड वादळ उसळत होतं. सततचा छळ, हुंड्याच्या मागण्या आणि असह्य ताण या सगळ्याने ती पूर्णपणे तुटून गेली होती. थोड्याच वेळात संजूने आपल्या 3 वर्षांच्या निरागस मुली यशस्वीला जवळ घेतलं. आईच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू आणि मुलीचं निरागस हसू. पण पुढच्या क्षणात संजूने असा निर्णय घेतला, ज्याने संपूर्ण कुटुंब आणि गाव हादरून गेलं. तिने घरात ठेवलेलं पेट्रोल स्वतःवर आणि यशस्वीवर ओतून दोघांनाही पेटवून घेतलं. क्षणात घरातून जळणाऱ्या वस्तूंचा आणि धुराचा भयानक वास बाहेर येऊ लागला. शेजारी आणि नातेवाईकांनी धाव घेतली. दरवाजा तोडून आत गेल्यावर त्यांनी पाहिलं, आई, मुलगी ज्वाळांमध्ये तडफडत होती. तात्काळ लोकांनी आग विझवून त्यांना रुग्णालयात दाखल केलं. मात्र नियतीला काहीतरी वेगळंच मंजूर होतं. लहान यशस्वीने जागीच प्राण सोडले. तिचं कोवळं शरीर त्या ज्वाळांनी पूर्णतः भस्मसात केलं. संजू मात्र अजून श्वास घेत होती. डॉक्टरांनी तिला वाचवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. पण अखेर शनिवारी सकाळी संजूनेही या जगाला कायमचा निरोप दिला. या घटनेनंतर संजूच्या माहेरच्या लोकांचा संताप गगनाला भिडला. तिचे वडील ओमाराम बिश्नोई स्वतः पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि त्यांनी ठाम आवाजात तक्रार नोंदवली. या तक्रारीत त्यांनी संजूचा पती दिलीप बिश्नोई, सासू, सासरे, पोलीस कॉन्स्टेबल असलेली तिची नणंद लीला, तसेच गणपत सिंह या व्यक्तींची नावं नमूद केली. ओमाराम यांचा आरोप स्पष्ट होता, या सगळ्यांच्या सततच्या छळामुळे, हुंड्याच्या मागण्यांमुळे आणि मानसिक अत्याचारामुळेच माझ्या मुलीने अखेर स्वतःला पेटवून घेतलं.
पोलिसांनी तात्काळ चौकशी सुरू केली. FSL team घटनास्थळी पोहोचली. घराची तपासणी करताना त्यांना एक सुसाईड नोट मिळाली. त्या चिठ्ठीत संजूने आपल्या मनातील वेदना स्पष्टपणे लिहून ठेवल्या होत्या. तिने पती दिलीप, सासू, सासरे, नणंद लीला आणि गणपत सिंह या सर्वांनी तिला दिलेल्या शारीरिक आणि मानसिक छळाचा उल्लेख केला होता. फक्त तेवढंच नाही, पोलिसांनी तिचा मोबाईल फोनही जप्त केला आहे. त्या मोबाईलमध्ये काही व्हिडिओ रेकॉर्डिंग्ज असण्याची शक्यता तपासकर्त्यांनी व्यक्त केली आहे. जर ते समोर आले, तर संजूने सहन केलेल्या यातनांचा खरा चेहरा संपूर्ण जगासमोर येऊ शकतो. मात्र घटनेनंतर आणखी एक हृदयद्रावक प्रसंग घडला. संजूचा मृतदेह कोणाला द्यायचा, यावरून माहेर आणि सासरच्या मंडळींमध्ये जोरदार वाद झाला. वातावरण तणावपूर्ण होतं. शेवटी पोलिसांनी परिस्थिती हाताळत मृतदेह माहेरच्या लोकांकडे सोपवला. आणि मग संपूर्ण गाव डोळ्यांत पाणी घेऊन उभं असताना एकाच वेळी आई आणि तिच्या लहानग्या मुलीचं अंतिम संस्कार विधी पार पाडण्यात आलं. त्या चितेच्या ज्वाळांनी जणू संपूर्ण गावाच्या मनात ठसठसत राहिलेला जखमेचा ठसा उमटवला. सध्या पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत. गावातील लोकांची एकच मागणी आहे, ज्यांनी संजूला या टोकाला नेलं, त्यांना कठोर शिक्षा झालीच पाहिजे. मित्रांनो, ही घटना आपल्याला एक कठोर सत्य दाखवते. हुंडा ही प्रथा अजूनही आपल्या समाजात जीव घेत आहे. शिक्षण घेऊनही, समाजात चांगल्या पदावर असूनही अनेक स्त्रिया सासरच्या छळाला बळी पडतात. एक निरागस आई आणि तिच्या लहानग्या मुलीला आपलं जीवन संपवावं लागतं. यापेक्षा मोठं दुःख काय असू शकतं? आपण सर्वांनी मिळून या जुनाट आणि अमानवी प्रथेच्या विरोधात उभं राहिलं पाहिजे. हुंडा मागणाऱ्यांना सामाजिक बहिष्कार केला पाहिजे आणि मुलींवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवला पाहिजे. लक्षात ठेवा, हुंडा देणं किंवा घेणं हा गुन्हा आहेच, पण त्याहून मोठा गुन्हा म्हणजे शांत राहणं. चला, आपण सर्व मिळून असा समाज घडवूया, जिथे प्रत्येक मुलगी सुरक्षित, सन्मानाने आणि आनंदाने जगू शकेल. मित्रांनो, जर तुम्हाला ही खरी घटना आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. तुमच्या मित्र मैत्रिणींना शेअर करा आणि अशाच आणखी सत्यकथा ऐकण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक छोटासा पाठिंबा आम्हाला पुढे काम करण्यासाठी मोठं बळ देतो. दुहेरी अवतरण चिन्ह.